हा जो वायकर आहे, अहो ह्याच्या संपत्त्या केवढ्या आहेत, ह्यांच्या काय आहे? आणि संपत्त्या तुमच्या शोधल्या की पाठी लागले तुमच्या की तुम्ही म्हणणार काय आम्हाला ईडी सतवते. वायकरकडे बघून मत देत नाही, आम्ही मोदी साहेबांकडे बघून मतदान करतो.
पायाखालची वाळू घसरलेली आहे असं मला तरी जाणवत आहे.
कि भारतीय जनता पार्टी द्वारा किस प्रकार से एजेंसियों का दुरुपयोग करके आदमी को हैरेसमेंट किया जा रहा है.
असं करून बीजेपीने सर्वांवर दबाव आणला.
आता आम्ही सर्वसामान्य जनतेसारखे फिरतोय, आमच्याकडे कायच पैसाच नाही खिशात, खुलेआम फिरतोय ना आम्ही.
राज्यात दोन हजार एकोणीस मध्ये महाविकास आघाडी सरकार स्थापन झालं. यानंतर अडीच वर्षातच अशा काही नाट्यमय घडामोडी घडल्या आणि महाविकास आघाडी सरकार कोसळलं आणि महायुती सरकार स्थापन झालं. E D, C B I, income tax यासारख्या तपास यंत्रणांचा गैरवापर हा राजकीय नेत्यांवर केला जातोय, त्यांच्यावर दबाव निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातोय असं राजकीय वर्तुळातूनही अनेक तक्रारी येऊ लागल्या. त्यांचं म्हणणं त्यांनी अनेकदा माध्यमांसमोरही मांडलं. मात्र सर्वसामान्य माणसांनी देखील याचाच पुन्हा एकदा उल्लेख केलेला आहे. अगदी जर आपण नुकतंच जवळचं उदाहरण घ्यायचं झाल्यास शिवसेना ठाकरे गटाकडून अगदी शेवटचे आमदार जे आहे रवींद्र वायकर, जोगेश्वरी पूर्वचे आमदार आहेत ते, ते नुकतंच शिंदे गटामध्ये सामील झाले आणि यानंतर त्यांनी एक मुलाखत दिलेली आहे. मुलाखतीमध्ये त्यांनी असं म्हटलेलं होतं की माझ्याकडे केवळ दोनच पर्याय होते, एकतर तुरुंगवासात जावं लागलं असतं किंवा सत्ता बदल किंवा पक्ष बदल करावा लागला असता आणि माझ्यावर जी वेळ आली आहे ती कोणावरही येऊ नये असं देखील त्यांनी जे आहे आपल्या मनातील खदखद व्यक्त करून दाखवलेली आहे. या संपूर्ण प्रकरणानंतर त्यांनी जे आहे सुरुवातीला मुलाखत दिली, मात्र माझ्या वक्तव्याचा विपर्यास करण्यात आलाय असंही रवींद्र वायकर यांनी म्हटलेलं आहे. मात्र या संपूर्ण घडामोडीनंतर सर्वसामान्य जनतेने देखील या प्रकरणावर आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. सर्वात पहिले रवींद्र वायकर काय म्हणाले ते आपण जाणून घेऊया.
थोडासा विपर्यास झालेला आहे आणि हा विपर्यास आपल्या माध्यमातनं खरं काय ते कळलं पाहिजे, ह्या अनुषंगाने आपण हे केलेलं आहे. आणि हे केल्यानंतर मी ज्यावेळेला उद्धव साहेबांना भेटलो, एकदा नव्हे, दोनदा नव्हे, तीनदा भेटलो, तेही माझ्या इथे येऊन गेले आणि त्यांना मी म्हटलं होतं की बाबा ही अशी जी परिस्थिती आली याच्यामधून मार्ग काढला पाहिजे आणि हा मार्ग काढणं एकच आहे की वरिष्ठांना म्हणजे पंतप्रधानांना वगैरे फोन आपल्याकडनं गेला ते सर्व जे चुकीचं चाललेलं आहे थांबू शकाल शकेल. परंतु त्यावेळेला त्यांनी मी काही तसं काही करू शकत नाही अशा पद्धतीचं त्यांचं होतं, तुला फेस करावं लागेल. आता फेस करावं लागेल म्हटल्यानंतर कशा पद्धतीने फेस करायला पाहिजे? एक तर तुम्हाला माहिती आहे की चव्हाण हे आतमध्ये गेले होते त्यांच्या ह्याच्याबद्दल. फेस म्हणजे एकतर आत जायचं ते मी म्हटलं, किंवा आपण एखाद्या पक्षात गेला आणि आपली एक जर भूमिका जर समजवली आणि ती समजत असेल आणि त्याच्यानंतर मी तो प्रवेश केलेला आहे. असं नव्हे, कारण माझं होतं ते खरंच होतं, मी फेस केलंच होतं. फक्त मला माझ्या मागे माझ्या पक्षप्रमुखाने उभं राहिलं पाहिजे होतं, माझी त्याच्यातनं सोडवणूक केली पाहिजे होती, ही झाली नव्हती. त्यांनी ते ऐकून घेतलं माझं संपूर्ण म्हणणं की हे काय आहे, कसं काय आहे, आणि त्यांनी मग संबंधित अधिकाऱ्यांना बोलून सांगितलं की हे सर्व बरोबर असताना तुम्ही असं का करता. एवढा त्यांनी पाठिंबा दिला आणि पाठिंबा दिल्यानंतर जो टेन्समध्ये आम्ही गेलो होतो, डिप्रेशनमध्ये जे गेलो होतो, ते सर्व निघून गेलेलं आहे.
कोणावरती दबाव आणला म्हणून त्यांनी तसं वागावं का, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि ज्यांनी खरंच गुन्हा केलेला नसेल त्याला घाबरायची पण गरज नव्हती. म्हणजे ह्याचा अर्थ हे झाला, प्रूव्ह केलं त्यांनी स्वतःच्या तोंडातून की मी नक्कीच काही पैसे खाल्ले, धचामा केला किंवा भ्रष्टाचार केले, त्यांनी कबूल केलं म्हणून ते असे वागले. त्यामुळे त्यांना काही त्याचा फायदा का होईल तुम्हीच मला सांगा. एक तर लोक तुम्हाला मत देणार नाही आणि हे तुम्हीच बोललात ना, आम्ही भ्रष्टाचार केला की आम्हाला आत टाकायचं म्हणून आम्ही हे केलं, काय विरुद्ध वागलो, म्हणजे शिवसेनेच्या प्रिन्सिपलच्या विरुद्ध, म्हणजे खरी शिवसेना. तर त्याचा फायदा त्यांना होणार नाही किंवा त्यांच्या त्यांना होणार नाही, त्यांच्या बायकोला पण होणार नाही. आता उद्या त्यांचं भवितव्य काय? कारण मागच्या वेळेस अमोल कीर्तीकरचे वडील जेवढं शाळेत शाळा गजानन कीर्ती साडेतीन लाखाच्या फरकाने निवडून आले होते. यावेळेस आपण दीड लाख धरू मॅक्झिमम, पण निवड होणार त्यांची. आणि आयत्या वेळेस त्यांना तिकीट डिक्लेअर केलं. यांचं ऑलरेडी दोन तीन वर्ष दोन तीन महिने हे चालूच होतं, काय तिकीट देणार किंवा मिळालं जमाचं, तो तिथे एक गॅप तयार झाला. त्यामुळे वायकरांना फक्त जेलच्या ऐवजी घरी बसायला लागणार इलेक्शन हरल्यामुळे, फायदा काहीच नाही होणार त्याच्यामध्ये. आता महत्त्वाचा मुद्दा राहतोच पुन्हा की पैसे खाल्ले त्याचं काय. आता हेच समजा नवीन सरकार आलं आणि ही फाईल पुन्हा ओपन केली तेव्हा त्यांच्यापुढे ऑप्शन काय, ते त्यांनी लोकांना सांगावं, आमच्यासारख्या त्या अजून सर्वसाधारण महाराष्ट्रीयन लोकांना त्यांनी सांगावं. आणि काही मला वाटत नाही त्यांच्यावरती विशेष काय बोलावं. आणि टोटल एक आहे की हा जो शिवसेना नॉन शिवसेना म्हणजे पळालेले वगैरे त्याच्यामध्ये त्यांचा फायदा होणार नाही. मी ते एक बातम्या वाचत होतो मठाच्या, तर त्याच्यामध्ये पण दिसत आहे त्यांनाच आता भीती बसली. काल मी एक टी व्हीवरती टी व्ही लाईव्हला बघितलं, त्याच्यामध्ये हरियाणामध्ये दहा सीट आहेत, त्यातले दोन सीटच फक्त भाजपाला मिळणार आहेत, आठ सीट घेणार आहेत. यू पीमध्ये जे आत्ता एक एकावन्न झाले आहेत त्याच्यामध्ये बावीस सीट मोदी हरणार आहेत आणि एकंदर त्यांना ऐंशीपैकी साधारण पन्नास ते बावन्न सीट मिळणार आहेत. जर त्यांच्या राज्यात म्हणजे हिंदी बेल्ट आणि Bihar out of thirty eight आहेत, तिथे त्यांना साधारण दहा ते बारा सीट मिळणार आहेत. जर तिकडे जर ते पडले किंवा त्यांचं हे कमी आलं percentage, vote percentage as well as सीटचे पर्सेंटेज, तर त्यांचं गव्हर्नमेंट येणार नाही. आणि महत्त्वाचा मुद्दा, त्यांनी कितीही काही लोकांना सांगितलं मी हे केलं ते केलं, लोक आता त्या मूडमध्ये नाही आहेत. एक महिना टीका ऐकल्यानंतर अडाणी अंबानीचे सोळा कोटी माफ केले वगैरे वगैरे. काल मोदी साहेब पहिल्यांदा बोलले की राहुल गांधींना पोतभर का टेम्पो दिसतोय भरून पैसे आले, तुम्हाला एक महिन्याने अक्कल कशी आली? हा एक पहिला पॉईंट. म्हणजे दाल में कुछ काला आहे असं त्याचं एक मिनिंग लोकांनी काढलं. आणि हे त्यांनी लेट केलं, म्हणजे हे अक्कल चालवायला किंवा त्यांना लिहून देणाऱ्या व्यक्तींच्या त्यांनी हुशार नाहीत त्यांचे लेखक, जे स्पीच लिहून द्या, सल्लागार बोला, स्पीच लिहून देणारे बोला, किंवा त्यांनी खूप लाईटली घेतलं या गोष्टी आणि त्यांना ते प्रूव्ह करता आलं नाही. प्लस त्यांच्या ग्रहदशा फिरली, त्यामुळे इलेक्शन कमिशन आपलं सुप्रीम कोर्टने त्यांना जो रस्त्यावर आणलं, तुम्ही डिक्लेअर करा. मग त्यांनी सांगितलं एकतीस मे नंतर वगैरे वगैरे आफ्टर इलेक्शन. मग त्यांना दोन दिवसाची मुदत दिली. मग दोन दिवसात कशी लिस्ट लागली, म्हणजे everything was ready in Mumbai. State Bank of इंडियाच्या ऑफिसमधनंच रोखे इश्यू झालेले आहेत, तर दोन मिनिटाचं काम होतं, कळलं की नाही? आज आता तुम्ही स्टेट बँक आपलं रिझर्व्ह बँकेत गेला तर तुम्ही आज पाच कोटीचे चेक एकमेकाला दिले, पंधरा मिनिटात कळतं की कुणी किती कोटीचे चेक इकडचे तिकडे गेले. तर हे कळायला काहीच प्रॉब्लेम नव्हता. That was kept as a separate account. तर ते तिथे फसले आणि तोंडावर पडले. अख्खं भाजप. बोला. ओके.
सांगतो मी, पहिलं आपण मराठी माणूस आहे, मराठी माणसाने हे ईडी सीबीआय पाठी लागतात म्हणजे ह्या केंद्र सरकारने किंवा त्यांनी हे सगळ्या संस्था उभ्या केल्या आहेत, ह्या चौकशीसाठीच केल्या आहे. आणि मी जर त्याच्यात काय केलंच नाही, आता आम्ही इन्कम टॅक्स भरतो म्हणून आज आम्ही खुल्या दिलाने फिरतोय, पण हे जे हा जो वायकर आहे, अहो ह्याच्या संपत्त्या केवढ्या आहेत, ह्यांच्या काय आहे, आणि संपत्त्या तुमच्या शोधल्या की पाठी लागले तुमच्या की तुम्ही बोलणार काय आम्हाला ईडी सतवते, पण तुम्ही करूच नका ना हे धंदे.
आलं का लक्षात? तर माझं म्हणणं हेच आहे. आणि आम्ही वायकरकडे बघून मत देत नाही, आम्ही मोदी साहेबांकडे बघून मतदान करतो. कारण मागच्या वेळेला कीर्तीकर सारखा माणूस होता, आम्हाला मत द्यायला हात झिजायचा नाही, कारण त्यांनी जे काय केलं होतं सगळं ते. पण आम्ही निव्वळ मोदी साहेबांकडे बघून त्याला मतदान केलेलं आहे, बस एवढंच.
आहे की जर त्याने वायकरांनी काय केलं नसेल, काहीच केलं नसेल तर ईडी सीबीआयला घाबरायचं काय जरूर नाही आहे. तुम्ही काहीतरी करता, अडकता, हे करा ते करा आणि मग अडकलात काय मग सीबीआय मागे लागली, ईडी मागे लागली. तुमच्याकडे काय नसेल ना तर भीती नाही. आता आम्ही सर्वसामान्य जनतेसारखे फिरतोय, आमच्याकडे कायच पैसाच नाही खिशात, खुल्लेआम फिरतोय ना आम्ही. नाही प्रो नाही आम्हाला संरक्षण नाही, काही नाही.
म्हणजे हे ते त्याचा दबाव असं टाकला जाते म्हणजे असं
दबाव काही नसतो, दबाव म्हणजे काहीतरी केलात ना तुम्ही म्हणून दबाव आहे. खुल्लेआम करा ना, सर्वसामान्य जनतेला भीती नाही आणि तुम्हाला का भीती वाटते? लोकप्रतिनिधी आहात तुम्ही, शाय लोकांचे लोकांच्या कार्याचे आलेले आहात, त्यातून तुम्ही काय कमवलायत का? कमवला असेल तर तुम्हाला सीबीआय ईडी शासनाची यंत्रणा आहे, केंद्र शासनाची यंत्रणा ही तुमच्या पाठी लागणारच. खुलेआम तुम्ही राहा जनतेसाठी, जनतेसाठी काम करा. अरे मराठी माणसासाठी एक हॉस्पिटल नाही बांधलात, कसली काय तुम्ही घेऊन बसलात? मराठी माणसासाठी एक तरी हॉस्पिटल बांधलात का तुमच्या राज्यामध्ये? चाळीस वर्ष तुम्ही काम केलात. इतर राज्यामध्ये जाऊन बघा, प्रत्येकाची ज्या ज्या राज्यामध्ये ते हॉस्पिटल बांधली, कोणी हॉल बांधले, कोणी काय केलं. मराठी माणसासाठी एकही सुविधा तुम्ही करून ठेवलात नाही. कशासाठी तुमचं पाहिजे मराठी बाणा? काहीतरी सुविधा करा अशा की लोक तुमच्याकडे बघत राहिले पाहिजे. महाराष्ट्रात महाराष्ट्र माणसांसाठी तुमच्याकडे मग कोणाच तुमच्या पाठी लागणार नाही. तुम्ही तुमच्या सुविधा करता, हजारो कोटी ल- लंपास करता आणि मग ईडी सीबीआय आली का बोंब मारतात. चुकीचं काम आहे. करायचं असेल तर खुलेआम चांगलं काम करा, चांगल्या नेतृत्वाला भीती नाही कोणाची, लोकांचा आशीर्वाद हवा असेल तर लोकांसाठी कामं करा तुम्ही.
Ravindra Waikar यांनी जे आहे मुलाखत दिली, त्यामध्ये सांगितलं की माझ्याकडे दोनच पर्याय होते, एक तर तपास यंत्रणेंना जे आहे तुरुंगवास भोगणं किंवा पक्ष बदल करणं. काय वाटतं याबद्दल, हे हे मत ऐकून तुम्हाला?
आता मॅडम काय सांगावं, आता ह्यांचं राजकारण ह्यांनाच माहिती. पहिली गोष्ट आता कोण अ, अशी बोंबाबोंब आहे, कोण ईडीच्या भीतीने गेलेत, कोण कशाने गेलेत. आता आप- आपण एक साधा माणूस, आम्ही काय जास्त सांगू शकत नाही याच्याबद्दल. पण एवढंच सांगतो, आता हे गेलेत ते चुकीचं काम केलंय, एवढंच सांगतो. हां.
पण मग असं पण प्रश्न होतो की तपास यंत्रणांचा जो आहे दबाव टाकला जातो आणि मुद्दामून जे आहे सत्ताधारी याचा जो आहे गैरवापर करून घेतात, असं दिसून येतं का यावरून?
हा दिसतो ना सगळ्यांना, सगळ्या पब्लिकचं तेच सांगणं आहे की दबाव यंत्र आणतात आणि मग हे लोक पक्ष बदलतात, हाच प्रकार चालला हल्ली. आता ह्याला आपण काय बोलणार, आम आम आदमी फक्त आपलं ऐकायचं आणि सोडून द्यायचं, बस एवढंच. <laughs> दुसरं काय बोलणार.
अ, बघा, अ, कैसा है कि अ, वायकर जी ने जो कहा है कि दो विकल्प उनके पास थे, तो इससे ये समझना होगा कि भारतीय जनता पार्टी द्वारा किस प्रकार से एजेंसियों का दुरुपयोग करके आदमी को हैरेसमेंट किया जा रहा है और ब्लैकमेलिंग का कारोबार चल रहा है. तो अब उनको डर था कि हो सकता है मुझे जेल जाना पड़े या मुझे यहाँ पे आना पड़े, तो उन्होंने जेल जाना बेटर ऑप्शन नहीं समझ के यहाँ आके उन्होंने पार्टी ज्वाइन करके और अपना काम कर रहे हैं. बट ये कहीं ना कहीं भारतीय जनता पार्टी का लूपहोल है. यदि इसी तरीके का माहौल रहा, आज आप भारतीय जनता पार्टी में यदि आप देखेंगे उनके लोग नहीं है, ये सारे दूसरे पार्टी से जबरदस्ती के खींच के लाए लोग हैं. उनके बीजेपी का हार्डकोर कोई लोग है ही नहीं, ये दूसरे दूसरे पार्टी के आए के एक जमावड़ा बनाए. जिस दिन सरकार गिरी यही सारे लोग आपको दूसरे पार्टी में मिलेंगे, चाहे वायकर जी हो चाहे अन्य किसको हम कह सकते हैं. तो इस प्रकार का वातावरण है, इसी प्रकार से इन लोग चलाने का प्रयास कर रहे हैं, जो कि इस देश के लिए धोखा है और हम इसका निं-, निंदा भी करते हैं.
बघा, प असं आहे, सत्य कधी लपत नाही. त्या पद्धतीने आज वायकर साहेबांनी जे सांगितलं की माझ्याकडे दोनच पर्याय होते आणि अनेक जे लोक गेले आहेत बी जे पीत त्यांच्याकडे पण हाच पर्याय होता आणि जबरदस्ती त्यांना ईडी, सी बी आय या सगळ्या यंत्रणेची भीती दाखवून त्यांना त्यांच्या पक्षात घेण्यात आलेलं आहे. एक तर आमच्याबरोबर या, निरमा पावडरसारखं मग स्वच्छ व्हा, वॉशिंग मशीन त्यांच्याकडे आहे, नाही तर जेलमध्ये जा, असं करून बी जे पीनी सर्वांवर दबाव आणला आणि इतर पक्षाच्या लोकांना सोबत घेतलेलं आहे. हे जास्त दिवस चालणार नाही. जनता शिकलेली आहे, जनतेला सर्व समजतं. आज बघा कितीतरी लोकांचे प्रकार तुम्हाला माहिती असतील. हे जे आता कोविडच्या वेळेस जे झालं, इतर गोष्टीच्या लोक आता आस्ते आस्ते सगळ्या येतील उजेडात. आता बोलायला सुरुवात झालेली आहे, त्यांचीच लोकं बोलतात. आज सकाळी मी एक पंतप्रधानांचं भाषण ऐकलं, अतिशय विचित्र भाषण त्यांनी केलं. पवार साहेबांनाच म्हणे आमच्याकडे या. हे आता त्यांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे असं मला तरी जाणवत आहे.
E D, C B I, income tax यासारख्या तपास यंत्रणांचा गैरवापर जरी तुमच्या विरोधामध्ये करण्यात आला असला तरी तुम्ही तुमची निष्ठा पक्षासोबत कायम ठेवावी असं जनतेचं मत आहे. जर तुम्ही कोणत्याही प्रकारचा भ्रष्टाचार केला नसेल तर तुम्ही त्या तपास यंत्रणांच्या जे आहे तपास तुमच्या विरोधात होतोय त्याला सामोरं जावं असं देखील अनेकांचं मत आहे. तुम्हाला नेमकं याबद्दल काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. याबद्दलची अधिक अपडेट सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी my mahanagar डॉट कॉम या वेबसाईटवर लॉग इन करा. आमच्या फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करायला विसरू नका.